Police of India news बातमीचा इफेक्ट,महानगरपालिकेने सुरू केले नवीन वाशी नाका ते साई मंदिर रस्त्याचे काम सुरू. कोल्हापूरची ओळख कोल्हापूर म्हणजे खड्ड्यांचा पूर अशी नवी ओळख निर्माण होत आहे, अशा आशयाची बातमी पोलीस ऑफ इंडिया न्यूजने गेल्या आठवड्यापूर्वी प्रसिद्ध केली होती आणि या बातमीची दखल घेत महानगरपालिका आयुक्त यांनी तात्काळ नवीन वाशी नाका ते साई मंदिर रस्त्याचे काम सुरू केल्याने नागरिकांनी पोलीस ऑफ इंडिया न्यूजचे मानले आभार. साई मंदिरकडून नवीन वाशी नाका जाणारा रस्ता पूर्ण उखडून परत खडीकरण आणि त्यावर डांबरीकरण करण्यात येणार असल्याचे दिसत आहे. जवळपास 7 ते 9 इंच इतकी रस्त्याची खुदाई काम केले जात आहे. कोल्हापुरातून कोकणात जाण्यासाठी राधानगरी रोड, गारगोटी रोड तसेच गगनबावडा रोड या राज्य मार्गाला जोडणारा साई मंदिर नवीन वाशी नाका ते फुलेवाडी रिंग रोड म्हणजे वाहतुकीसाठी तारेवरची कसरत म्हणावी लागेल. या रोडवर रस्ता कोणता आणि खड्डा कोणता हे समजणे कठीण होते. ग्रामीण भागातून नोकरी, व्यवसाय, शासकीय कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांची संख्या जास्त आहे. इथे त्या मार्गाने ये जा करणाऱ्या वाहन चालक आणि नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात होता. अनेकदा रस्त्याचा अंदाज न आल्याने किंवा खड्डा चुकवत असताना अपघात घडले आहेत, तरीही महानगरपालिका प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले होते. आजपर्यंत कोल्हापूर स्मार्ट सिटीमध्ये समाविष्ट नाही याचे कारण म्हणजे कोल्हापुरातील रस्त्यांची अवस्था ही तितकीच कारणीभूत आहे. केंद्रातील राष्ट्रपती, पंतप्रधान असो किंवा राज्याचे मुख्यमंत्री यांचे शासकीय दौरा होण्याच्या अगोदरच थोडी डागडुजी करून सर्व काही आलबेल असल्याचे दाखवले जाते. नागरिकांच्या आग्रहास्तव पोलीस ऑफ इंडिया न्यूजचे संपादक डॉक्टर युवराज मोरे यांनी नवीन वाशी नाका ते साई मंदिर मार्गावरील रस्त्याच्या बातमीच्या माध्यमातून पंचनामा करत असताना नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया आल्या. यामुळे महानगरपालिका खड्डे बुजवण्याचे काम सुरू केल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. सुरू केलेल्या खड्डेमय कोल्हापूरचे महानगरपालिका प्रशासन खड्डेयुक्त कोल्हापूरचे खड्डेमुक्त कोल्हापूर करणार का हे तपासून बघावे लागेल. पोलीस ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.